नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राजकारणामध्ये दोन पक्षांचे, तीन पक्षांचे एकत्र येणे आणि त्याचं गणित जुळणे किंवा पुन्हा गणित बिघडणे हे नेहमीच होत असतं. आणि महाविकास आघाडी किंवा महायुती सध्या तरी मजबूत आहेत असं म्हटलं जात आहे. पण जी गंमत चालली आहे दोन तीन दिवसापासून, होय म्हणजे प्राध्यापक LakshmanHake यांनी अजितदादा यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे, होय त्या टीकेचं मूळ कारण आहे की आरक्षण, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये हाकेंनी आंदोलन सुरू केलं होतं की ओबीसीमधून ते मिळू नये म्हणून, आणि त्याकरता उपोषणाला देखील बसले होते. वडीगोद्री येथे त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी अनेक कार्यकर्ते जमले होते तिथं. पण PrakashAmbedkar वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सर्वेसर्वा तेथे अगत्याने गेले होते आणि त्यांच्या हस्ते प्राध्यापक नवनाथ वाघमारे आणि LakshmanHake यांनी पाणी पिऊन उपोषण स्थगित केलं होतं. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मी आता या दोन नेत्यांच्या बाबतीतच बोलतोय. होय, PrakashAmbedkar आणि LakshmanHake हे जर एकत्र आले तर म्हणजे यायची शक्यता आहे, येऊ शकतात आणि यायला हवं असं मला वाटतं. कारण दोघांचा लढण्याचा उद्देश एकच आहे, शोषितांसाठी, वंचितांसाठी, उपेक्षितांसाठी वंचित बहुजन आघाडीचा लढा आहे आणि ते PrakashAmbedkar अनेक वर्षांपासून लढत आहेत. कोणाशीही तडजोड न करता, कुठल्याही सत्तेसाठी किंवा पक्षासाठी तडजोड न करता हा जो लढा PrakashAmbedkar लढत आहेत, त्यांचे जोडीदार LakshmanHake सामील झाले तर मोठं वादळ येईल बरं का. म्हणजे मी हेडिंगच तसं दिलंय की सर्वांचे टाके उसवतील. शक्य आहे का? कारण LakshmanHake हे जे आज अजितदादा पवार यांच्यावर टीका करता आहेत, ती टीका काही विशिष्ट हेतूने आहे का असा पहिला प्रश्न आहे. ती टीका करून त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कोणाला यश मिळवून द्यायचं आहे काय विशिष्ट पक्षांना, म्हणजे आधी LakshmanHake हे कुठल्या पक्षाचे प्यादे आहेत हे देखील बघावं लागेल. अर्थात त्यांना प्यादे म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की ते कुठल्या पक्षाला सोयीस्कर अशी भूमिका घेत आहेत किंवा त्यांच्या भूमिकेमुळे कोणत्या पक्षाला फायदा होऊ शकतो. अजितदादा पवार यांना निशाणा केल्यानंतर तुम्ही एक लक्षात आला असेल की अजितदादांचे समर्थक मिटकरी आणि SurajChavan हेच पुढे येऊन उत्तर देत आहेत प्राध्यापक LakshmanHake यांना.
पण सत्तेमधील म्हणजे सत्तेमध्ये तुम्हाला माहिती आहे की शिवसेना शिंदे आणि भाजपा देखील सामील आहे, अर्थात भाजपाचीच महायुती आहे, त्यापैकी कोणीही पुढे येऊन उत्तर देत नाहीये. म्हणजे अजितदादा पवारांना अर्थमंत्री केलेलं आहे ते फडणवीसांनी केलेलं आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणंच हे सगळं केलं असणार. अजितदादा अर्थ खात्यासाठी अडून बसले होते असंही म्हणतात आणि म्हणून त्यांना अर्थ खातं मिळालं. याच्या आधी देखील अजितदादा महाविकास आघाडीमध्ये देखील अर्थमंत्रीच होते. अर्थ खात्याचं आणि अजितदादांचं काय नातं आहे हा पहिला प्रश्न माझ्या मनात येतो. म्हणजे ते विशिष्ट असं त्यांनी अभ्यासक्रम केला आहे का अर्थ खात्याचा, की ते योग्य पद्धतीने अर्थ खातं सांभाळू शकतात अशी त्यांची स्पेशल ओळख निर्माण झाली आहे काय, की अर्थ खातं हा एक अजितदादांचा हुकमी एक्का आहे. आत्ताच AmitShah दौऱ्यावर आले होते, त्यावेळी अमित शहांकडे तक्रार केली अर्थ खात्याबाबत काही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, आणि अमित शहांनी त्यांना सांगितलं की उलट तुम्ही फॉलोअप करा, पाठपुरावा करा, माझ्याकडे अजितदादा आले पाहिजे तुमची तक्रार घेऊन. हे विधान सगळ्यांना माहिती आहे. आत्ता LakshmanHake जे आंदोलन करता आहेत, त्यांनी लॉंग मार्च काढतायत ते नांदेड ते मुंबई, आणि त्या काळामध्ये त्यांनी अजितदादांवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. मी कोणाचा समर्थक नाही आहे, म्हणजे त्यांनी टीका करू नये असंही म्हणणार नाही, टीका करावी असंही म्हणणार नाही, पण जर प्रकाश आंबेडकर आणि कारण मूळ मुद्दा हा जो टीकेचा आहे तो प्रकाश आंबेडकर यांनी सुरू केला आहे, सातशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी अजितदादांनी वळवला आहे आणि तो एस सी एस टी ओबीसींचा निधी, त्यांच्या कल्याणाकरता वापरला जाणारा निधी अजितदादांनी सातशे शेहेचाळीस कोटी असा आरोप सगळ्यात आधी प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. आणि आता तोच मुद्दा LakshmanHake यांनी उचलून धरला आहे आणि म्हणून अर्थ खात्यावर टीका होते आहे की ओबीसींवर अन्याय झालेला आहे. DevendraFadanvis यांनी स्पष्ट केलंय, खूप उशिरा केलं खरं तर स्पष्ट. त्यांनी सांगितलंय की असा कोणताही निधी कुठेही वळवण्यात आलेला नाही. पण हा मुद्दा मात्र LakshmanHake घेऊन फिरतायत, AmolMitkari उत्तर देत आहेत आणि आता ही टीकेची पातळी व्यक्तिगत देखील होत चालली आहे. व्यक्तिगत लक्ष्मण हाकेंवर ही टीका होते आहे. त्यांच्या एक व्हिडिओ आपण व्हायरल झालेला बघितला असेल की असं कथित व्हिडिओमध्ये म्हटलं जातं की ते मद्यधुंद अवस्थेत आहेत, त्यांनी नकार दिलेला आहे, हे खोटं आहे, सगळं कुभांड आहे असं त्यांनी स्पष्ट म्हणलंय. त्यामुळे आपण काही त्या व्हिडिओवर विश्वास ठेवायला नको किंवा त्या व्हिडिओचा दाखला घेऊन काही मत बनवायला नको. पण सध्या तरी असं दिसतंय की मनोज जरांगे यांच्या पुन्हा नवीन उपोषणाची तारीख आता जवळ येते, त्यांनी जाहीर केली होती.
आणि त्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन महत्त्वाचं आहे ओबीसी आरक्षण वाचवण्याकरता, कारण मनोज जरांगे हटून बसलेत ओबीसीमधून आरक्षण हवं म्हणून, कारण त्यांना ते जास्त सेफ वाटतं असं त्यांचं म्हणणं आहे, ते कोर्टात मंजूर होऊ शकेल असं म्हणणं आहे आणि आमच्या ताटातून आरक्षण देणार नाही. हा सिद्धांत सगळ्यात आधी PrakashAmbedkar यांनी मांडला होता की वेगळी ताटं असायला हवी. होय, ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे, एकाच्या ताटातलं दुसऱ्याने घेऊ नये. आणि हा सिद्धांत पुन्हा आता LakshmanHake देखील घेऊन चाललेत. म्हणून मला वाटतं की हे दोघं जर एकत्र आले जे वंचितांच्या न्याय हक्कासाठी लढताय, तर मग महाराष्ट्रात काय परिस्थिती असेल. LakshmanHake यांना पाठिंबा मिळतोय, ते अजितदादांवर टीका करतायत आणि मला गंमत वाटते की इतर पक्षाचे शिवसेना शिंदे किंवा भाजप कोणीही अजितदादांची बाजू घेऊन पुढे येत नाहीयेत किंवा अजितदादांची बाजू ठामपणे मांडत नाहीये. अजितदादांचेच मिटकरी, SurajChavan वगैरे मंडळी बोलतायत. तर आता आपण हे बघूयात की LakshmanHake याला तयार होतील काय. म्हणजे PrakashAmbedkar यांची अशी चळवळ आहे वंचित बहुजन आघाडी की जे जे त्यांच्या विचाराचे आहेत, शाहू फुले आंबेडकर या विचारांचे, वंचितांच्या बहुजनांच्या न्याय हक्काचे लढणारे आहेत, ते सगळे PrakashAmbedkar यांना जवळचे आहेत. PrakashAmbedkar हे कधीच अटी शर्ती घालणार नाही आहेत. हां, एक मात्र नक्की की ठाम विचारांनी चळवळीत सामील झालं पाहिजे. LakshmanHake येतील काय वंचित बहुजन आघाडीमध्ये? तसा प्रस्ताव त्यांना दिला जाईल काय? दिला जावा असं मला वाटतंय. कारण अजून एक जो मुद्दा आहे की कुणबी आरक्षण किंवा कुणबी प्रमाणपत्र जी दिली गेली सात ते आठ लाख लोकांना आणि त्यांना नकली असं LakshmanHake यांनी म्हटलंय, याचा अर्थ ओबीसी आरक्षणाला धोका झाला आहे हे नक्की आहे, धोका आहे. कदाचित ओबीसीमधलं आरक्षण कमी होऊ शकतं, त्यासाठीच PrakashAmbedkar यांनी देखील ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली होती. तर आता हे दोन समान ध्येय आणि समान हेतू असणारे लोक, समान ध्येय आणि समान हेतू, वंचितांचे बहुजनांचे कल्याण एकत्र आले तर मला वाटतं मोठ्या मोठ्या पक्षांना नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये घाम फुटू शकतो. पण आधी स्पष्ट झालं पाहिजे की LakshmanHake हे तयार होतील, ते नक्की कोणाच्या इशाऱ्यावरून किंवा लक्ष्मण हाकेंच्या खांद्यावर कोणाची बंदूक आहे हे मात्र अंधारात आहे. ती बंदूक शिंदेंची आहे, फडणवीसांची आहे, AmitShah आंची आहे, सांगता येत नाही, की ठाकरेंची आहे, म्हणजे कोणाची असू शकते.
अजितदादा पवार यांचं अर्थ खातं काढून घेण्यासाठी किंवा त्यांना अर्थमंत्री पदावरून सुट्टी देण्याकरता हे असं सगळं होऊ शकतं. आता लक्ष्मण हाकेंनी काय काय टीका केली हे तुम्ही माध्यमात बघता, त्यामुळे ती मी वेगळ्यानी सांगणार नाही. पण ती टीका मुख्यतः अर्थमंत्री पदावरून आहे आणि त्या अर्थमंत्रीपद घालवावं अशीच लक्ष्मण हाकेंची इच्छा आहे किंवा सोडावं अजितदादांनी. त्यापेक्षा जर LakshmanHake वंचित बहुजन आघाडीला सामील झाले तर मला वाटतं त्यांचा हेतू जास्त मोठ्या प्रमाणात साध्य होऊ शकतो आणि सत्तेत यायलाच हवं. सत्तेत याल तेव्हाच तुम्ही काहीतरी खरोखर न्याय हक्कासाठी लढू शकाल किंवा न्याय हक्क देऊ शकाल बहुजनांना त्यांचे, असं माझं मत आहे. बघूयात पुढे काय होतं ते. सध्या तरी फक्त वादावादी आणि बातचीत किंवा टीकेंची झोड उठलेली आहे एकमेकांवर आणि ती आपण एन्जॉय करत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.